कसं लागतं आर्या? मोठ्या माणसाची पंगत बसली काय? म्हसोबाच्या दर्शनाला आले होते इथं. हा बघा छोटा पुजारी. आणि गावाला आलो की आपण नेहमी येतोच डोंगरगाव.
काय ते काढायचं नाही हे असंच.
आर्या काय करते? आर्या
चूल अंडा जिवंत आहे.
आर्या जेवण कमी बनवते आणि आवाजच लय करते.
मम्मी सांगे
<laughs> खोबरं कमी भाजते आणि अंगावर जास्त. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्यासोबत आहे अनिरुद्ध आणि आज अनिरुद्ध आर्याला ना मटण बनवायला शिकवणार आहे अनिरुद्धच्या पद्धतीने, म्हणजे आमच्या गावच्या पद्धतीने. आणि त्याची तयारी आर्याने आता आतमध्ये सुरुवात पण केलेली आहे. हां, दोन किलो मटण आणलेलं आहे आता सकाळी सकाळी बोकड कापलं आहे गावात. आणि आमच्याकडे दर मंगळवार, शुक्रवार आणि रविवारी बोकड कापला जातो. म्हणजे बोकडाचं मटण मिळतं गावात तीनच वाराला, बाकीच्या वाराला मिळत नाही. त्यामुळे आज आमच्याकडे मटणाचा बेत आहे आणि अनिरुद्ध आर्याला शिकवणार आहे. आता कसं बनणार आहे काय माहीत नाही, पण जसं पण बनणार आहे. अनिरुद्ध मात्र एकदम एक नंबर भारी बनवतो. तसंच शिकवणार आहे ना आर्याला? तसंच शिकवणार आहे अनिरुद्ध. चला आता अनिरुद्धची रेसिपी आणि आर्या कशी बनवते ते आपल्याला आता कळणारच आहे. चला आतमध्ये तयारी सुरू आहे मटणाची. आणि इकडे बघा आमची आर्या काय करते गावाला येऊन. काय करते आर्या?
मटन मटन
हां, मटन मटन नाही, त्याच्या आधी काय करते?
खो खोबरं भाजते.
खोबरं भाजते. बघा खोबरं कमी भाजते आणि अंगावर जास्त उडवते. आर्याचं खोबरं भाजणं सुरू आहे
आणि आर्याला ट्रेनिंग कोण देत आहे?
आणि आर्याला ट्रेनिंग देते आनंदी. हे बघा, हे बघा
आनंदी नाही, अनिरुद्ध.
नाही, माझा मेन गुरु आणि माझा गुरु अनिरुद्ध आहे.
अनिरुद्ध कुठे? अनिरुद्ध तुझा गुरु अनिरुद्ध आहे. अनिरुद्ध सध्या बाहेर गेलाय, तिला काम देऊन.
खोबरं भाजून
मला बोलला खोबरं भाज, मी येतो.
ओके, खोबरं भाज सांगून गेलाय बाहेर अनिरुद्ध, तिचा गुरु आहे. आणि मस्त असं खोबरं भाजणं सुरू आहे. आता हे खोबऱ्याचं कुठपर्यंत भाजायचं आहे? हा, <laughs> हे बघा इकडे महागुरु बसले पाठीमागे.
मम्मी सांगे.
गुरु महागुरु मम्मी सांगेल. इकडे काय करते अक्षता?
मटण का
हे बघा मटण कापणं सुरू आहे. मस्तपैकी बोकडाचं मटण आहे आज. आणि आज सकाळीच कापलेलं बोकड आहे माहिती आहे का गावात. आणि आणलं आहे ती दोन किलो बोकडाचं मटण नाही. माणसं पण तेवढीच आहेत आपल्याकडे जेवायला. आणि इकडे आनंदी कच्चंच खायला काय का असं दिसतंय, एवढं बघते नजर लावून त्या बोकडाकडं. हा
मम्मी
चला, हे चालले मटणाची तयारी.
हे घे, हे घे, हे घे, याच्यात काढ आर्या.
आणि आज मटणाची पूर्ण रेसिपी बनवणार आहे आर्या. अनिरुद्ध तिला शिकवणार आहे ना आर्या? अनिरुद्ध तिला शिकवणार आहे कसं मटण बनवायचं. आणि हा बघा हा आलाय गुरु.
आता सुकं खोबरं टाकून भाजून घे.
हा बघा आता गुरु आलाय हा, आणि आर्याला सांगतोय एक एक गोष्ट. आता काय ओलं खोबरं भाजून झालं, आता सुकं खोबरं भाजायचं. आता सुकं खोबरं भाजायचं.
लाजायचं नाही अनिरुद्ध घेऊन जा.
बाकी हिचं होईल ना तोपर्यंत हे चिरून मटण. अनिरुद्धने सांगितलं कसं चिरायचं ते, शिकवलंय कसं चिरायचं ते मटण. अगं भाजणार कधी असतो आर्या?
चालू आहे.
आर्या भाजते सुकं खोबरं. आता हे ओलं खोबरं म्हणजे ओला नारळ आपला भाजून झालाय, आता सुका खोबऱ्याचा नंबर आहे. आणि कळेल तुम्हाला पुढे पुढे कसं मटण बनतंय ते. आता चांगलं बनतंय की कसं बनतंय आर्याच बनवते. बाकीकडे कांदा आणि कापून ठेवलंय ना, हे बघा कांदा.
हम्म.
आर्या काय काय याच्यात?
कांदा आणि लसूण.
कांदा आणि लसूण. किती कांदे कापलेलेस ग? कापलेत बारके बारके.
मी दोन कांदे कापलेत. मी दोन
हे दोन कांदे कापलेत बारके बारके. आणि आमचं सगळ्यांचा हेडशेफ इथे बसलाय बघा, आलाय जरा. काल आम्ही जत्रेला गेलो होतो ना, तर तेव्हा देवाचं काय होतं ग
कुठे?
ते काय केलंस?
यात्रा हे देव बोळवण.
हम्म देव बोळवणे. हे बघा, हे म्हणजे देव परत घरी पाठवणे ना त्यांच्या. आता जस्ट करून आलेत अनिरुद्ध आणि आई देव बोळवून आलेत, म्हणजे देव घरी पाठवून आलेत परत.
बघ ना.
काल आम्ही जत्रा करून आलो होतो ना त्याची.
देवघरी हा.
ते धुवायचं.
फुल ट्रेनिंग चालू आहे इकडे बघ. <laughs>
हे मुंबईला कधी नाही आणत ना आपण असं.
मटन
नाही इथं हे
हे हे हे हे
हा हे नाही आणत. काय हे?
काय आहे ते?
आतडी आतडी.
आतडे. ओके, हे बघा आतडे.
ए मम्मी करपतंय हा हे.
इथे सर्व घ्यावं लागतं बोकड कापल्यावरती ना, इकडे सर्व घ्यावं लागतं. असं ठराविक स्पेशल असं काय मिळत नाही.
ए बस.
मला दिसत नाही.
सर्व आयटम बोकडाचे सर्व अवयव थोडे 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 घ्यायला लागतात.
करपतंय ग.
हा मग काढ, चल त्याच्यातच काढ.
आणि इकडे आर्या जेवण कमी बनवते आणि आवाजच लय करते. हा आर्या नुसता गजबजाट आहे आर्याचा.
थांब तर काढ. थांब त्याच्यातच काढ.
लसूण घालते ते.
आता काय आर्या कांदा भाजून घेते.
कांदा. बघ आई.
हा बस.
किती जण शिकवतात आर्याला एक मटण बनवायला. अनिरुद्ध आई तिकडे पाठीमागून हळू आवाजात अक्षता.
हे अनिरुद्ध हेडचे बाहेर गेलेत ना.
हेडशेफ जरा बिझी झाले दुसऱ्या कामात, डेअरीच्या कामात.
कांदा जिवंत आहे.
हा कांदा जिवंत आहे, उडतोय.
कांदा जिवंत आहे.
हा कांदा जिवंत आहे बघा, वळवळतोय कांदा, हे बघा उडतोय खाली.
अरे हे बघा.
आर्याचा डायलॉग भारी. कांदा जिवंत आहे म्हणते, उडी मारून खाली आला कांदा. आणि हा बघा इकडे हळूहळू कांदा भाजलेला आहे. कांदा भाजला कसं कळलं आर्या तुला?
लाल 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 लाल.
हा लाल झाला का? ओके दाखव कसा लाल झाला.
ती
आणि जरासं
हा बघा दिसला का, लाल लाल झालाय.
काठी ना ह्याला ते हे निघालंय ना त्याचं गिजर हिटरचं, हा मग ते अडकवायला.
हे बघा, हा बघा, हा थोडा लसूण पण भाजला जातो कांद्यानंतर. आणि दोघे मिळून बनवतात. तिकडे आनंदी पण आहे, मदत करते. आर्या पण आहे, आनंदी पण आहे.
आणि आज बघा आपलं मस्तपैकी कुठे बनणार आहे चिकन, आपलं मटन, सॉरी चिकन नाही मटन. आर्या काय करते? आर्या चूल हे बघा, आर्या चूल पेटवते हे बघा. मस्त असं आपलं चुलीवरती बनणार आहे झणझणीत मटन. आर्या आर्या बनवणार आहे चुलीवरचं मटन.
आली मी ते पाकडी.
अरे तर झपटले का?
पेटली का? पेटली आहे मस्तपैकी, चूल पेटली आहे. आणि आता बघा एवढा टोप आलाय मटणं शिजवायला. इथे चूल तर पेटली आहे, वर टोप पण आलाय.
त्यांच्यात नसते चांगलं.
आईला. चला अंघोळ करते.
पळशी पळशी.
काय? अरे ते खालून हाईट ना बोलते. चरबी चरबी.
ते हळदीची बाळशी.
आय बोल ग.
हम्म. बोलायला नको. बोलत नाही. हे झाल्यावर काढायचं कशात?
काय ते काढायचं नाही, हे असंच त्यात टाकायचं, काढायचं.
मग?
टाकलं ना.
हम्म.
हलवत
बोल ना आर्या.
काय बोलत नाही ते, काय फायदा आपण बनवून.
आर्या
सांग तू बोल स्वतः.
स्वतः बनवते ना.
बघ ना.
अरे काय व्हिडिओ बनतो त्याला.
लुबू लुबू करायला लागलं.
अरे अरे
मस्त पकडलं पकडलं.
अरे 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 अरे
हम्म.
हल्ले का सगळं?
हम्म.
अरे अरे अरे.
हळूहळू जाशील हळू.
आणि आत्ता मी आहे डोंगरगावला, आमचं जे देवस्थान आहे म्हसोबाचं तिथे. पण त्या म्हसोबाच्या देवाला पण आपण नारळ फोडायचं आहे, म्हणजे आपण देवाचं दर्शन घ्यायला आलो आणि गावाला आलो की आपण नेहमी येतोच डोंगरगावला. पण त्याच्या आधी आपल्याला यायचं असं डोंगरगावच्या बाहेर एक अर्धा एक किलोमीटर बाहेर आहे ना सिद्धनाथाचं मंदिर आहे, श्री सिद्धनाथ. तिथे पहिला मान असतो, तिथे पहिला नारळ फोडायचा. हे बघा, हे सिद्धनाथाचं मंदिर आहे, देवस्थान डोंगरगाव. आणि आप्पा गेलेत आतमध्ये आणि आपण नारळ वगैरे भिजवून आणला आहे, आता नारळ फोडूया.
जय
म्हसोबाचं देवस्थान आहे ना डोंगरगावचं, तिथे आलो आहे आम्ही. आणि आम्ही दोघेच आहोत, मी आणि आप्पा, आम्ही दोघंच आलो स्कूटीवरती, बाकी सगळे घरीच आहेत. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तो मटण बनतंय घरी, आर्या बनवते. तर मी आणि आप्पा आम्ही दोघेच आलो दर्शनाला. हे आहे डोंगरगावचं म्हसोबा देवस्थान.
पांढरीला राजा.
हां, हे हा इथे मेन गेट आहे हा. आम्ही या साईडच्या गेटने येतो आतमध्ये, तिथे गाडी लावली आणि हा मेन गेट आहे इकडे. हा बघा छोटा पुजारी, हा आपला सबस्क्रायबर आहे
आता यंदा आहे ती, यंदा आहे ती
पुढं
या डोंगरगावचा. नाव काय तुझं?
झाली.
आकाश.
आकाश. आकाश गुरव. आकाश गुरव.
पावला.
पावला का? काय झालं, नारळ खराब निघाला का? हां चालतंय, देव देवाला नारळ पावला आपला.
निघू दे, हे बघ, वायला कर. हे बघ,
हां,
थोडा दे बाबा.
ठीक आहे, आता तेवढं काय.
नाही नाही, प्रसाद म्हणल्यावर
अहो, हे बॉक्स दिलाय.
पुरा भरलेला आहे बॉक्स, घ्या घ्या घ्या. हे तुम्ही आलेगावचे का?
हा, आले भाऊ.
हे आलेगावचे बाबर आहेत, आपल्या म्हसोबाच्या दर्शनाला आले होते इथं. जत्रेच्या वेळेला आलात तर इथे सर्व बोकडं लटकवलेली असतात, कापलेली, देवाला दिलेली, हे देवाला कापलेली बोकडं असतात ना, हे सर्व इथे अशी लटकवलेली असतात. हे हे ठिकाण आहे बोकडांचं, बोकडं कापायचं, बोकडं इथे कापले जातात. बघा हे दिसतंय, इथं बोकडं कापली जातात सर्व. हे देवाला बळी दिले जातो ना, तो इथे दिला जातो ह्या जागेत. आणि त्यानंतर मग इथे त्यांची क्लिनिंग वगैरे सर्व इथे होतं.
आणि आम्ही आता डोंगरगावचं वगैरे म्हणजे म्हसोबाचं दर्शन वगैरे घेऊन आलो डोंगरगावच्या, मस्तपैकी निवांत. आणि तोपर्यंत आपलं मटण जे आर्या सकाळी बनवत होती ते रेडी झालेलं आहे. त्याचं काय तेवढं शूट नाही करता आलं बनवतानाचं, कारण मी तिकडे डोंगरगावला गेलो होतो. आणि आता आम्ही बसलो जेवायला. हे आप्पा आहेत आणि आयुष दिसतोय का, थोडा लाईटीचा जरा डायरेक्ट फोकस येतोय म्हणून. आणि आम्ही तिघंजणं बसलो जेवायला. आणि हे बघा असं मस्त असं मटण, नळी पण आली आहे बघा. हे गावचं मटण असं झणझणीत दिसतं तर एकदम, आणि तरी पण आलेले मस्त. हे बघा ज्वारीची भाकरी आणि मस्त असं झणझणीत मटण, त्यासोबत ते आमटी, मटणाची आमटी. दुसरी पंगत बसली जेवायला, मोठी पंगत. पहिली पंगत झाली छोटी पंगत, आता मोठी पंगत बसली, मोठ्या माणसाची पंगत बसली काय. आणि आर्या, तूच बनवलेलं मटण खाल्लंस का? तू बनवलंस का नक्की? <laughs> नाही, पहिलं फक्त तव्यावर तुझ्याकडनं सगळं भाजून वगैरे घेतलं तू बनवते म्हणून, नंतर आर्या गायब. काय आर्या, कसं लागतं आर्या? काय उलटा अप्रतिम, उलटा अप्रतिम करते, उलटा अप्रतिम. <laughs> आर्या दिसत नाही. आणि स्पेशल अक्षताच्या फरमाईशवर मटण होतं, नाहीतर कोंबडा वगैरे कापायचं होतं चिकन. चला आता मस्तपैकी मटणाची पंगत.